सर्वांना नमस्कार. ओळखलं का मला? नाही का? ओहो, मी तुमची सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. मला ना आज तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला बरं का. माझा जन्म ज्या काळात झाला तो काळ अतिशय वाईट होता. शिक्षण हे फक्त उच्चवर्गीय घेत होते. गोरगरिबांना तो अधिकार नव्हता. मुलींना तर मुळीच नव्हता. फक्त चूल आणि मूल एवढे जीवन होतं तिचं. मुलींनी शिक्षण घेणं पाप समजलं जायचं. सांगा बरं, मुलगी शिकली तर पाप घडतं का? त्या काळात लग्न खूप कमी वयात व्हायची. माझंही लग्न अगदी बालवयात ज्योतिरावांशी झालं. मला माझे पती ज्योतिरावांनी लिहायला वाचायला शिकवलं. मी शिक्षित झाले आणि पहिली स्त्री शिक्षिका झाले. फातिमा शेख माझ्या जोडीला होती. सन 1848ला पहिली मुलींची शाळा आम्हीच सुरू केली. आम्ही जाणलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र गेले. इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. बरं का मुलांनो, मी जेव्हा मुलींना शिकवायला शाळेत जायचे तेव्हा समाज कठोर, माझ्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकायचे, पण मी घाबरले नाही. मुलींना शिकवत राहिले. म्हणून तुम्ही मुली आज आनंदाने या ज्ञान मंदिरात येत आहात, शिक्षण घेत आहात. मला हे पाहून खूप आनंद वाटतोय. त्या काळात आम्ही लावलेल्या रोपट्याचा वटवृक्ष झाल्यास पाहून समाधान वाटते. जाता जाता काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. मुलींनो, खूप शिका, मोठ्या व्हा, समाजात नाव कमवा, गुरूंच्या आईवडिलांची सेवा करा, बालविवाह करू नका. आज माझा जन्मदिन तुम्ही साजरा केला. चला, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. थांबते हा, धन्यवाद.